शूटिंगच्या वेळी इतका पाऊस पडला, त्यामुळे आम्हाला शूट थांबवायला लागलं.
हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका Gopesh Gaikwad आणि स्वागत करतो तुमचं आपल्या गोपेश व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. फायनली मी निघालोय एक गणपती बाप्पा सॉन्गच्या शूटसाठी मुरबाड येथे. मुरबाड हे असं शहर आहे की ज्या ठिकाणी सांस्कृतिक वारसा जपलेला तो शहर आहे. त्या ठिकाणी विविध प्रकारची ऐतिहासिक गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि अशाच ठिकाणी आपल्या खूप साऱ्या गाण्यांच्या शूटसुद्धा तिथे झालेल्या आहेत. तर तुम्हाला पाहायचं असेल तर थ्री जी प्रोडक्शन हाऊस या यूट्यूब चॅनलला तुम्ही आता सर्च करा, तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची गाणी, माझी जी गाणी आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील.
आता स्टेप चेंज आहे ना. लांब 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 लांब, जवळ येऊ नका. जवळ नका येऊ, मागे वा. मागे हे सारखे एकदा स्टेप. हे हे करत करत आले, पोझिशन तुमची समजली. ओके, तुम्ही ह्या रो मधले होते ना, ह्या ह्या लाईन मधले ना तुम्ही. डन, इथपर्यंत आले. आता इथून तुमची स्टेप चालू होणार. Five six seven start. One two three. लांब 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 लांब, अजिबात जवळ येऊ नका. हा हा एक minute. Five six seven start. One two, एक लक्षात घ्या, ज्या साईडला हात आहे ना त्याच्या ऑपोजिट साईडला फिरायचं. One two three four. Okay, आता हात चेंज करा. गणपती बाप्पा.
अरे हाफ राऊंड मध्ये असं फिरू ना, असं असं असं.
वन रो करू का? वन रो शूट घेऊ. वन वन रो बसू का? म्हणजे एका रेषेमध्ये हा सिग्नेचर. पुन्हा पुन्हा.
पहिलीच बरोबर आली. पहिली भारी होती, पहिली माझी व्हिडिओ चांगली होती.
हा वरती हात, पुन्हा हात हात.
बस कंटिन्यू ठेवा. स्टार्ट. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता, जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा.
मोरया. तर फायनली मित्रांनो, आज आपलं गणपती बाप्पाचं एक सुंदर असं गाणं शूट झालेलं आहे आणि हे गाणं तुम्हाला माय म्युझिक संदीप भोईर या युट्यूब चॅनलला बघायला मिळणार आहे. तर सर्वांनी आता चॅनलला सबस्क्राईब करा, गाण्याला लाईक करा. Thank you so much and.